नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. माझा गोधडी शिवायचा छोटासा उद्योग आहे. मी जुन्या साड्यांपासून, जुन्या बेडशीटपासून गोधडी शिवायचं काम करतो. तर अशाच मी एका कस्टमरच्या आज पाच गोधड्या बनवलेल्या आहेत. तर या गोधड्या सर्व मला पारनेर नगरवरून आल्या होत्या शिवण्यासाठी. तर या गोधड्यांचं काम मी आता पूर्ण केलेलं आहे. तर या गोधड्यामध्ये आपण नऊ ते दहा साड्यांचा वापर केलेला आहे. तर या गोधड्या आता मी एक एक करून आपल्याला ओपन करून दाखवतो. या गोधड्यांची आपली फिनिशिंग कशी आलेली आहे ते आता आपण पाहूयात. जुन्या साड्यांपासून या आपण गोधड्या बनवलेल्या आहेत. जुन्या टाकाऊ साड्या फेकून देण्यापेक्षा यासारख्या आपण गोधड्या बनवू शकतो. तर चला आता एक एक गोधडी मी आपल्याला ओपन करून दाखवतो की ह्या गोधड्या आपण कशा बनवलेल्या आहेत. तर पहा, ही पहिली गोधडी आहे. पहिल्या गोधडीची ही फ्रंट बाजू आहे. फ्रंट बाजूची पण फिनिशिंग आपण पाहू शकता. या गोधडीची लांबी जवळजवळ साडेसात फूट आहे आणि रुंदी सहा फूट आहे. त्याच गोधडीची ही रिअर बाजू आहे. रिअर बाजू पण खूप चांगली झालेली आहे. या गोधडीमध्ये आपण जवळजवळ नऊ ते दहा साड्यांचा वापर केलेला आहे. ही दुसरी गोधडी आहे. या गोधडीची पण आपण फिनिशिंग पाहू शकता. जुन्या गोधड्या फेकून देण्यापेक्षा या पद्धतीने आपण त्यांचा वापर करून अशा गोधड्या बनवू शकतो. दुसऱ्या गोधडीची ही रिअर बाजू आहे. रिअर बाजू पण खूप चांगली झालेली आहे. तर पाहू शकता, ही तिसरी गोधडी आहे. तिसऱ्या गोधडीची ही फ्रंट बाजू आहे. तर फ्रंट बाजूची ही फिनिशिंग बघा तिसऱ्या गोधडीची. जर गोधडीला कवर आपण चांगले लावले, चांगल्या साड्या लावल्या तर चांगली फिनिशिंग येते. तिसऱ्या गोधडीची ही बॅक साईड आहे. बॅक साईडवर आपण कुठेही घड्या पडून दिलेल्या नाही. ही चौथी गोधडी आहे. चौथ्या गोधडीची पण फ्रंट साईडची फिनिशिंग आपण पाहू शकता. जुन्या साड्यांपासून या आपण गोधड्या बनवलेल्या आहेत. चौथ्या गोधडीची ही बॅक साईड आहे. एकाच कस्टमरच्या आपण या पाच गोधड्या बनवलेल्या आहेत. ही पाचवी गोधडी आहे. पाचव्या गोधडीची फ्रंट बाजू आहे. या गोधडीचा मी लॉंग व्हिडिओ पण बनवलेला आहे. म्हणजे ही गोधडी आपण कशा बनवतो ते पण मी व्हिडिओ बनवून दाखवलेला आहे. तो व्हिडिओ पण आपण चेक करू शकता. पाचव्या गोधडीची ही बॅक साईड आहे. तर बॅक साईडची पण फिनिशिंग आपण पाहू शकता. तर जुन्या साड्यांपासून बनवलेल्या ह्या गोधड्या आपल्याला कशा वाटल्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.